श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा, भाग्यवंत ठरा. स्वामी म्हणतात, बाळा, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, अहंकार हा मनुष्याला नाशाकडे नेतो, तर सेवा ही आनंदी जीवनाचे सार्थक ठरवतो. स्वामी म्हणतात, बाळा, सर्वांशी प्रेमाने वागा व सर्वांकडून प्रेम मिळवा. हा जन्म पुन्हा नाही. जी गोष्ट मनामध्ये आहे ते बोलण्याची हिंमत ठेवा. कुठल्याही वाईट गोष्टीला अंत नको असतो, गरज आहे ती फक्त संयम ठेवण्याची. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मीच आहे. आधी मीच होतो, अंतही मीच आहे. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी समर्थ मीच आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं, म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुझ्याबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एक शाश्वत, एकच सत्य, फक्त मी आणि मीच आहे. दुःख कोणाला नाही या जगामध्ये? सर्व सुखी असा कोण आहे तू मला दाखव. स्वामी म्हणतात, बाळा, प्रभू श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, माता सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली, मग त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो, तसाच दुःखामागे सुखही असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, तर देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. काही नसताना जे तुमच्या सोबत आहेत ते खरे आहेत, कारण पैसा आणि प्रसिद्धी आल्यावर सगळेच आपले जिवलग मित्र होतात, सगळेच आपले होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.